धन्यवाद क्लिक केल्याबद्दल. कुणी नवीन असेल माझ्या या चॅनलवर तर त्यांना माझा परिचय. मी डॉक्टर हर्षदा आणि हॅप्पी आणि हेल्दी लाईफस्टाईलसाठी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. एक दिवस असाही असावा, तो फक्त स्वतःचा असावा. मला जे वाटेल ते करावं आणि त्या दिवशी मी स्वतःला रिलॅक्स करावं, शांत करावं. धकाधकीच्या या सगळ्या माझ्या प्रश्नांपासून मी स्वतःशी एक शांततेने योग अभ्यास करावा जो शरीराला रिलॅक्स करेल, बिलकुल थकवणार नाही, रिलॅक्स करेल, मन शांत करेल. असा Slow yoga, एकदम शांत योगा आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. स्वतःसाठी शांत वेळ असेल तर या व्हिडिओसोबत तुम्ही नक्कीच ही आसनांचा अनुभव घेऊ शकता. अर्थातच आरामदायक, स्थिर अशी आनंददायक स्थिती म्हणजे आसन. तर हा स्लो योगाचा व्हिडिओ कसा असेल हा तुम्हाला जाणून घ्यायचा असेल आणि माझ्यासोबत करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला इथून पुढे शांत तुमच्या शांतशे घरातल्या कोपऱ्यामध्ये योगा मॅट टाका आणि सुरू करूया.
उशी घेऊया. टॉवेलची एक घडी घ्यायची आहे. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी पाठीच्या वक्राकार म्हणजे जिथे खोबणी राहते तिथे हा टॉवेल घेऊ शकतो. आवडत्या आसनात बसायचे. मी अर्धपद्मासन किंवा स्वस्तिकासन, सुखासन किंवा अगदी तुम्हाला जमिनीवर बसणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर सुद्धा ही शांत वाटणारी आसनं करू शकता. कुठल्याही योग अभ्यासाची सुरुवात आपण शांततेने करायची. शरीराला थोडा वेळ देऊया, स्वतःच्या श्वासाचं निरीक्षण करूया. श्वास घेत दोन्ही हात हे डायगोनल वरती घ्यायचेत. विश्वशक्ती आपल्यामध्ये संचारित करायची आहे. हृदयचक्राजवळ दोन्ही हात आणायचेत. श्वास घ्या, श्वास सोडत मान हनवटी छातीकडे टेकवण्याचा प्रयत्न करूया. परत एकदा लांब श्वास घ्या आणि श्वास सोडत पाठीचा कणा हा आपण गोलाकार करू शकतो. उजवा हात हा लांब करत साईड वे घ्यायचा आहे. श्वास सोडत खाली. डावा हात 5 वेळेला आपण ही आनंददायक वाटणारी योग वॉर्मअप करणार आहोत. दोन्ही हात एकमेकात गुंफायचे, मान लांब करा दोन्ही हातांमध्ये, पाठीचा कणा गोलाकार करायचा आहे आणि परत मान ही वरती घ्यायची आहे आणि जागेवर. आता तुम्हाला थोडासा प्राणशक्तीचं संचारण शरीरात होत आहे हे जाणवत असेल. स्वतःच्या कुवतीनुसार तुमच्या शोल्डरकडे, खांद्यांकडे लक्ष द्या आणि हे खांदे जमतील तसे गोलाकार फिरवा. या ठिकाणी तुम्हाला हळूहळू शरीराला रिलॅक्स सोडायचे आणि त्या लयबद्ध अशा या हालचालीमध्ये एकरूप व्हायचे. फक्त खांद्यांकडे लक्ष द्या. हात हे रिलॅक्स आहे, तुमची पाठ रिलॅक्स आहे. आणि आता आपण गोलाकार खांदे फिरूया सगळ्या बाजूने. लांब श्वास घ्या आणि तोंडाने म्हणत श्वास सोडायचा आहे. आणि हे हा श्वसन याचाही व्हिडिओ आपण बनवला आहे. तुमचा सगळा ताण, तुमचे टेन्शन हे उच्छ्वासावाटे बाहेर टाकायचे. सिंपल श्वास घ्यायचा आहे आणि बघा कसं वाटतंय ते. तुम्हाला नक्कीच एक नवीन जागा तुमच्यासाठी तयार केल्यासारखं वाटत असणार. आता आपल्याला आपले पाय लांब करायचेत. मी मोठी उशी पाठीमागे ठेवते आणि आपल्या गुडघ्याच्या पाठीमागे एक उशी ठेवायची आहे. याने तुमच्या पाठीवर येणारा ताण कमी होत असतो. शरीरामधचा मध्य सापडणं हे सुद्धा योग अभ्यासात खूप गरजेचं आहे. आपला वेळ कसा वापरायचा आपण ठरवूया. पायाला छान मसाज करा पुढे आणि पाठीमागे सगळ्या बाजूनी.
पाठीचा कणा परत सरळ करूया. लक्ष पायांच्या बोटांकडे. पायांची बोटं ही दुमडायची आहेत. आता अंगठे तुमच्याकडे आणि अंगठे शरीरापासून लांब. सूक्ष्म हालचाल आहे, मात्र सूक्ष्म सांध्यांच्या ठिकाणीच प्राण एनर्जी जी आहे, प्राण ऊर्जा आहे ती साठलेली असते आणि ती आपल्याला मोकळी करायची आहे, मुक्त शरीरात खेळू द्यायची. आता हाताने आपण उजवा पाय पकडलेला आहे, गुडघासुद्धा, आणि अशाप्रमाणे हालचाल करून आपण गुडघ्याच्या किंचित वरती पाय ठेवून दोन्ही हात ज्ञानमुद्रेत घेऊया आणि मान छातीकडे संत श्वसन करूया. हे आसन विश्वशक्तीला एक प्रकारे नमन करण्याचं आसन आहे. स्वतःशी शरीर, आत्मा आणि मन हे जोडणारं आसन आहे. आणि हो, यामध्ये तुमच्या शरीरामध्ये जे बांधणारं जाळं आहे त्याला एक प्रकारचं उद्दीपित करत असतो आणि हे जाळं आपल्या शरीराला बांधून ठेवत असतं. शरीरात चांगल्या रसायनांची निर्मिती होते. तुमचा अनुभव घ्या आणि मला नक्की लिहा बरं का. चला आता डावा हात पकडून अशा प्रकारे कृती करूया. याने तुमच्या खोब्याचा जो सांधा आहे तो मोकळा व्हायला मदत होते. आता आपण मागील केली त्याप्रमाणे कृती डाव्या पायासोबत. शांत 5 श्वासोच्छ्वास घ्या. आणि आता आपण हळूहळू लांब श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊया. डावा पाय जागेवर करून पश्चिमोत्तानासनात यायचे. आणि हो, जर तुम्हाला या ठिकाणी अंगठे धरायला कठीण जात असेल तर पायाखाली अजून उंच उशी घ्या, नाहीतर गुडघे वाकवू शकता.
श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात वरती, श्वास सोडत खाली. पश्चिमोत्तानासनामध्ये फक्त आपले शरीरातील मागील भागच स्ट्रेच होत नाही, तर आपल्या पोटातली जे ऑर्गन्स आहेत त्यांना एक प्रकारे मसाज मिळत असतो आणि त्यांचे कार्य सुधरत असते. थोडा वेळ धरून ठेवूया. संथ श्वसन करूया. शरीरात होणाऱ्या बदलांचा अनुभव घेऊया. श्वास घ्या आणि श्वास सोडत दोन्ही हात बाजूने जागेवर. एका अंगावर यायचंय आणि पाठीच्या खोबणी ज्या ठिकाणी आहे तिथे टॉवेलची घडी ठेवायची. ही टॉवेलची घडी आपल्या पाठीच्या कण्याला आराम देणार आहे. पाठदुखी ज्यांना होते त्यांनी ही घडी घ्यायला विसरू नका. दोन्ही पायाचे तळवे सरळ रेषेत ठेवायचे आहेत, गुडघे वाकलेले आहेत. दोन्ही हात हे बाजूने लांब करायचे. आणि हे आसन मला खरंच खूप आवडतं, कारण काही आसन हे फक्त लय, सुसंगती, शरीरात चांगल्या रसायनाची निर्मिती करणारे, कमरेला मसाज देणारी अशी ही हालचाल आहे. शक्य होईल तेवढे तुमचे गुडघे, उजवा गुडघा हा डाव्या अँकल जॉईंटकडे किंवा पायाच्या जॉईंटकडे आणि मान ही विरुद्ध बाजूने फिरवायची आहे, ट्विस्ट करायची आहे. आणि शरीरामध्ये जो सुखकारक ताण आहे तो अनुभवायचा आहे. माझा राग, क्रोध, ताणतणाव हा धरणी मातेला देऊन टाकत आहे. मी एक नवीन प्रकाश श्वासावाटे शरीरात घेत आहे असं स्वतःला म्हणायचं आहे. ध्यानात्मक आसनासोबत शरीरात पोषण मूल्य देणारा हा प्रकार आहे. शक्य तुम्ही ही आसन स्थिती 10 ते 15 श्वासोच्छ्वास धरून ठेवू शकता. आणि आता आपण दुसऱ्या बाजूने डावा गुडघा उजव्या टाचेकडे आणायचा आहे. या ठिकाणी तुमच्या पाठीच्या कण्याला सुद्धा एक प्रकारे ट्विस्ट मिळतो, त्याला ताजं वंगण मिळतं, ताजा रक्तसंचरण होत असतं. आणि हो, पाठ ही पाठदुखी कंबरदुखीसाठी पाठीचा कणा किती सशक्त हवा आहे हे आपल्याला माहितीच आहे. संथ श्वसन करूया, नॉर्मल ब्रीथ. प्रत्येक श्वास मला शांतता आणि नवीन प्रकाश घेऊन येत आहे आणि जाणारा श्वास माझ्यातले नकारात्मक विचार, अशांतता घालवून टाकत आहे असं म्हणायचं आहे. सकारात्मक ॲफर्मेशन्सने शरीरामध्ये आपल्या मेंदूला काही संदेश मिळतात आणि ते संदेश शरीरामध्ये त्या दृष्टीने त्या दिशेनं कार्य करायला सुरू होतात.
लांब श्वास घ्या आणि हृदयचक्राजवळ नमस्कार स्थितीत यायचे. ईश्वरकर्त्याला धन्यवाद द्यायचे आहे. स्वतःमधले चांगले बदल अनुभवायचेत. खूप खूप मनापासून धन्यवाद हा शांत आणि रिलॅक्सिंग योगा माझ्याबरोबर केल्याबद्दल. काळजी घ्या. धन्यवाद. भेटूया.